कुस्ती महर्षी भाऊसाहेब कुंभार यांच्या जयंतीनिमित्त खोपोली येथील महाराजा हॉलमध्ये जिल्हास्तरीय कुस्ती स्पर्धेचे आयोजन करण्यात आले होते. या स्पर्धेत जिल्ह्यातील 15 तालुक्यातून 200हून अधिक कुस्तीगिरांनी सहभाग घेत क्रीडा कौशल्याचे प्रदर्शन घडवले. राजाराम कुंभार संचलित कुस्ती महर्षी भाऊसाहेब कुंभार कुस्ती न्यास या नोंदणीकृत संस्थेच्या वतीने घेण्यात आलेली ही कुस्ती स्पर्धा 14 आणि 17 वर्षाखालील मुले आणि मुली तसेच वरिष्ठ गट पुरुष आणि महिला अशा 6 गटांमध्ये खेळवण्यात आली. स्पर्धेच्या उद्घाटन समारंभास रायगड जिल्हा कुस्तीगीर संघाचे अध्यक्ष परेश ठाकूर यांच्यासह खालापूर तालुका कुस्तीगीर संघाचे अध्यक्ष डॉक्टर सुनील पाटील, खोपोली पोलीस ठाण्याचे वरिष्ठ निरीक्षक सचिन हिरे, खालापूर पोलीस ठाण्याचे वरिष्ठ निरीक्षक सचिन पवार, युवा उद्योजक विक्रम साबळे, राज्य क्रीडा मार्गदर्शक संदीप वांजळे, ॲडव्होकेट जयेश तावडे, गजानन हातमोडे यांच्यासह मान्यवर उपस्थित होते. मान्यवरांनी मनोगत व्यक्त करताना संकुलातील कुस्तीगिरांनी गेल्या 4 वर्षांमध्ये 50हून अधिक विभागीय, राज्य, राष्ट्रीय पदके आणि महाराष्ट्र केसरी पदक, त्याचसोबत फॉरेन एक्सपोजर टूर प्राप्त केल्याबद्दल कौतुक केले. क्रीडा शिक्षक पदावर नियुक्त झालेल्या आणि महाराष्ट्र पोलीस दलात भरती झालेल्यांचे अभिनंदन करण्यात आले. संकुलातील संस्थापक अध्यक्ष राजाराम कुंभार, सचिव जगदीश मरागजे यांचे विशेष कौतुक करत भविष्यात संकुलासाठी कोणतीही मदत करणार असल्याचे अभिवचन देत सर्वांना शुभेच्छा दिल्या. सर्व विजेत्या खेळाडूंना रोख पारितोषिक, पदक आणि प्रशस्तीपत्र देऊन गौरवण्यात आले.